पीक सल्लागार बीड यांची सचिन जगताप यांनी घेतलेली मुलाखत ऐकूयात. टरबूज आणि खरबूज पिकाची लागवड व एकात्मिक कीड व्यवस्थापन.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, टरबूज व खरबूज पिकाची लागवड आणि एकात्मिक कीड व्यवस्थापन आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत. आणि या विषयावरती सविस्तर चर्चा करण्यासाठी बीड आकाशवाणीला फोनवरनं जोडले गेलेले आहेत सन्माननीय पीक सल्लागार विष्णू रामभाऊ तांदळे. चला तर मग आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करूया. तांदळेजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर्वप्रथम शेतकऱ्यांनी टरबूज व खरबूज पिकाची लागवड करत असताना महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जमीन निवड. मग शेतकऱ्यांनी कोणत्या प्रकारची जमीन निवड केली पाहिजे सर?
बरोबर. आता शेतकऱ्याचा असा विषय आहे की ह्या वर्षी पाणी भरपूर झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याला आता जसं त्यांनी आता सोयाबीन किंवा आता तुम्ही म्हणले की सोयाबीन, तूर असेल, उडीद असेल, आता त्यांच्या शेतामध्ये तूर आहे, तूर समजा लॉंग म्हणजे जास्त ड्युरेशनचं पीक आहे, पण सोयाबीन आणि उडीद हे निघलेले आहेत आणि पाण्याचं उपलब्धता असल्यामुळं त्यांना एक कमी कालावधीमध्ये म्हणजे जसं की 2.5 ते 3 महिन्यामध्ये निघणाऱ्या पिकाची ती निवड करतायत.
बर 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 बर
आता त्या वेलवर्गीय पिकामध्ये जर पाहिलं तर टरबूज आणि खरबूज हे एकदम चांगले पीक आहेत की शेतकऱ्याला ते नक्की पिकामध्ये मोडतात आणि वन टाइम हार्वेस्टिंगमध्ये ते चांगले पैसे देऊन जातात, है ना.
बर बर
तर अशा पिकाची लागवड करण्यासाठी शक्यतो पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन शेतकऱ्यांनी निवडली पाहिजे, कारण वेलवर्गीय पिकामध्ये जेवढं जास्त पाणी टिकून राहील जमिनीमध्ये तेवढं बुरशीचे आजार म्हणा किंवा इतर आजार जास्त डेव्हलप होतात.
बर. हम्म.
तर पाण्याचा निचरा होणारी जमीन निवड करावी आणि शक्यतो हलकी, मध्यम ते काळी जमीन सुद्धा या पिकासाठी चालते.
सर, जमिनीची निवड केल्यानंतर शेतकऱ्यांना महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे जमिनीची मशागत करून घेणं. आता जमीन तर आपण निवडली की आता या प्रकारची जमीन आपल्याला या ठिकाणी या पिकासाठी निवड करायची आहे, परंतु त्या जमिनीमध्ये मशागत करणं खूप गरजेचं आहे. तर लागवडीच्या पूर्वी आपण ज्याला पूर्व मशागत म्हणतो, तर ते शेतकऱ्यांनी पूर्व मशागत कशा प्रकारे केली पाहिजे सर?
जमीन निवडल्यानंतर शेतकऱ्यांनी प्रथमतः चांगल्या दोन नांगरणी करून घेतले पाहिजे. नांगरणी केल्यानंतर ते ढेकळं निघतील जमिनीमध्ये, तर ढेकळं फोडून त्याची चांगली पाळी केली पाहिजे, जेणेकरून ते ज्यावेळेस बेड तयार करतील त्या बेडमध्ये ढेकळामुळे काय होतं की त्यांना बेड तयार करण्यामध्ये अडचणी येतात आणि ज्यावेळेस मल्चिंग वगैरे असतात तर त्यावेळेस त्या मल्चिंगला सुद्धा त्या ढेकळाचा खूप त्रास होतो.
बर
त्यामुळे शेतकऱ्यांनी दोन वेळेस नांगरणी करणे, ढेकळं फोडून घेणे आणि पाळी चांगल्या प्रकारची एक पाळीमध्ये नाही आवड झालं तर दोन पाळ्या काढणे आणि बेड तयार करून घ्यावे.
बर.
बेड शक्यतो पावसाळी सीझनमध्ये आता ह्यांना उन्हाळ्या म्हणजे थंडीमध्ये आता इथून पुढे लावतायत ना ते, आता जर लागवड करणार असेल तर त्यांनी दक्षिण उत्तर असे बेड पाडले पाहिजे आता लागवड करताना दक्षिण उत्तर.
हो हो. बर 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 बर
हा, आणि जर समजा ज्यावेळेस ते पावसाळी सीझनसाठी लागवड करतात त्यावेळेस पूर्व पश्चिम बेड पाडले पाहिजेत. त्याचं एक म्हणजे त्याचं गणित असं आहे की सूर्यप्रकाश जो आहे, सूर्याची जी किरण आहे ते जमिनीवर कुठल्या दिशेमध्ये पडतात त्याच्यावर आपल्याला ती दिशा करावं लागते. तर आता लागवड करताना त्यांनी दक्षिण उत्तर बेड पाडावेत, हे एक प्रकारचा त्यांच्यासाठी खूप चांगला सल्ला आहे.
बर बर बर. सर, हे झालं पूर्व मशागतीमध्ये.
हा,
यानंतर पूर्व मशागत झाली, जमिनीचा जे नांगरणी झाली, कोळपणी झाली, मोगडणी झाली, आपण सगळ्या प्रकारची मेहनत करतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय तो म्हणजे बी निवड करणं किंवा बीजांची निवड करणं.
बरोबर.
तुकाराम महाराजांचा एक छानसा अभंग पण आहे किंवा शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी.
इकडे
जर बी चांगल्या प्रकारचा असेल तर निश्चितच येणारं उत्पन्न हे चांगल्या प्रकारचं आहे, निघणार आहे.
चांगला.
तर मग बियाणाची निवड शेतकऱ्यांनी कशी केली पाहिजे सर?
बियाण्याची निवड करताना शेतकरी पहिल्यांदा त्याने हे ठरवलं पाहिजे की आपण बियाणं लागवड केल्यानंतर जे फळ उत्पादन येणार आहे तर ते आपण कुठल्या मार्केटला विकणार आहोत. त्यांना जर इथं प्रॉपर लोकल मार्केटला विकायचं असेल तर टिकाऊपणाची त्यांना जास्त घेणं देणं नसतं, कारण ते लगेच पहिल्या दिवशी आज तोडलं की ते उद्या वगैरे विकून जातात. पण त्यांना जर वाशी मार्केट म्हणजे बाहेरच्या मार्केटला जर न्यायचं असेल, मुंबई मार्केट असेल किंवा लांब दूरच्या बाजारात जसे 200-300 किलोमीटरच्या पुढे जर वाहतूक करायचं असेल तर त्यावेळेस त्यांच्यासाठी एक खूप महत्वाचा प्रश्न असतो की बियाण्याची निवड करणे.
हम्म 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 हम्म
टिकाऊपणा खूप महत्वाचा आहे. टिकाऊपणा जर इथून ट्रान्सपोर्टेशन म्हणजे फळ जर ते फुटले तर खूप नुकसान होतं. तर बियाणे निवड करताना इथल्या मार्केटच्या हिशोबाने लोकलचे बियाणं, जसं साधं खरबुजाचा विषय घेतला तर साधं मधुरच नावाचं खरबूज येतं, ते जर लावलं तर 1-2 दिवसामध्ये विकलं चालते. पण बाहेर न्यायचं असेल तर हायब्रिड जे वाहन आता प्रायव्हेट कंपनीने आणलेले आहेत तर अशा बियाण्याची निवड करणं खूप जरुरी आहे.
हम्म हम्म हम्म.
तर खरबुजामध्ये जर पाहिलं तर लोकलच्या हिशोबाने मधुरस किंवा निर्मल 24 नंबरची जी एक टाळी येते बघा, 24 नंबर नावाची, ती टाळी इथे लावली तर चालते.
बर बर.
पण मुंबई वाशी मार्केटला जर जायचं झालं तर तिथं तुम्ही लायलपूर, कुंदन, मधुमिता, बॉबी अशा प्रकारच्या जाती निवडा, जेणेकरून ते ट्रान्सपोर्टेशनमध्ये ते फुटणार नाहीत, दबणार नाहीत आणि एकावर एक 10 टन, 5 टन, 8 टन जेवढं ट्रान्सपोर्टेशनमध्ये तुम्ही गाडीमध्ये टाकणार त्याच्यामुळे नुकसान होणार नाही.
हम्म हम्म हम्म.
अशा प्रकारच्या खरबुजामध्ये झाल्या. टरबुजामध्ये जर पाहिलं तर टरबुजामध्ये लांबच्या बाजारपेठेसाठी नेण्यासाठी एक कुबेर, मॅक्स, सागर किंग असेल, बाहुबली, मेलोडी, एक जॉय असेल, शुगर क्वीन नावाच्या ज्या जाती आहेत, अशा प्रकारच्या जाती आहेत त्या लांबच्या बाजारपेठेसाठी खूप चांगल्या आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. आपल्या आपल्या अनुभवानुसार किंवा आपल्या ओळखीच्या शेतकऱ्याची चर्चा करून अशा प्रकारच्या जाती त्यांनी निवडल्या पाहिजे.
बर. आता बीज प्रक्रिया करणं खूप महत्त्वाचं असतं सर. आता आपण कालावधी निवडला, लागवड अंतर निवडलं आणि आपण बीज लावणार आहोत जमिनीमध्ये, तर कोणत्या प्रकारची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे सर?
खूप गरजेचं. शेतकऱ्यांनी बीज प्रक्रियेवर खूप ध्यान देणं जरुरी आहे, कारण आता तर तसं तर ह्या प्रायव्हेट कंपन्यांचं जे बियाणं उपलब्ध आहे मार्केटमध्ये तर त्यांनी त्याला लावूनच आलेलं आहे.
हम्म हम्म
बऱ्यापैकी बीज प्रक्रिया कोणी त्याला इमिडाक्लोप्राइड लावून आलेला आहे किंवा कोणी गावचूर लावून आलेला आहे. बऱ्यापैकी बुरशीनाशकाचा किंवा याचा त्यानं उपयोग केलेलाच आहे. पण तरी सुद्धा आपण स्वतःहून बियाण्याला जसं सचिन पेस्टचा नंतर अटॅक होऊ नये, म्हणजे मावा तुडतुडे, पांढरी माशी, हिरवे तुडतुडे असं कमी प्रमाण प्रमाण व्हावं म्हणून क्लिअर प्रो नावाचं एक औषध येतं प्रायव्हेट कंपन्याचं, त्याचं पाणी तयार करून त्याच्यामध्ये बियाणं बुडवून जर सुकवलं आणि जर नंतर जर लावलं आणि किंवा गावचं म्हणून एक औषध येतं मार्केटमध्ये, त्याचं जर पाणी शिपडलं त्या बियाण्यावर आणि नंतर सावलीमध्ये सुकून जर लागवड केली तर बऱ्याच प्रकारच्या किडी आणि बुरशीचे आजार खूप कमी प्रमाणावर येतात.
हं, हं, हं. सर, यानंतर खत व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं असतं सर. तर खत व्यवस्थापनाच्या संदर्भात तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल सर?
शेतकऱ्यानं 1 एकर लागवडीचा जर विचार केला, 1 एकर टरबूज किंवा खरबूज लागवडीचा, तर 1 एकर मध्ये सुरुवातीला कमीत कमी 15 ते 20 टन शेणखत मिक्स करून घेतलं पाहिजे.
बर.
त्याच्यानंतर लागवडीसाठी जे आपण बेड तयार करतो त्या बेडमध्ये 10 26 26 किंवा 12 32 16 हे 100 किलो,
हं, हं, हं.
हा पोटॅश 50 किलो,
बर.
कुठल्याही प्रकारचं धाईम जे त्याच्यामुळे जमिनीत सुपीकता वाढते, भुसभुशीतपणा येतो, एक कमीत कमी 8 किलो पर्यंत कुठल्याही प्रकारचं एक धाईम घ्या.
बर बर
आणि कॉम्बो किट नावाची एक प्रायव्हेट एका कंपनीची बॅग येते, कॉम्बो किट, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम, सल्फर, झिंक, फेरस हे बऱ्याच प्रकारचे अन्नद्रव्य त्याच्यामध्ये आहे.
बर. हं, हं.
तर ते एक कमीत कमी 25 ते 26 किलोची ती बॅग येते, ती एक बॅग मिक्स करणं खूप जरुरी आहे. आणि आता जर आपण बिगर मोसमीच लावतोय तर त्याच्यामध्ये सल्फर कमीत कमी 10 किलो मिक्स करणं खूप जरुरी आहे.
सर, यानंतर खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही सांगितले मुख्य अन्नद्रव्य आहेत, NPK आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, तर मी त्याच्या संदर्भात सांगितलं. परंतु काही दिवसानंतर बघा की झाडामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता पडते आणि झाडं पिवळे पडायला लागतात, काही कडा करपतात. तर अशा संदर्भामध्ये शेतकऱ्यांना तुम्ही म्हणजे त्याचं मार्गदर्शन कसं कराल की सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी योग्य वेळी त्या त्यावेळी त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे सर?
आपण बेसल डोस सुरुवातीला जे शेतकरी देणार आहे तो आपण आता सांगितला. आता ज्यावेळेस बियाणं उगून येते, उगून आल्यानंतर 2 पानाच्या नंतर तिसरा माथा फुटतो, त्याला पान फुटतो, त्यावेळेस NPK ची जरूरत असते, कारण आपण बेसल डोस मध्ये दिलेलं अन्न हे दमादमाने लागवड होतं.
बर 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 बर.
नंतर अचानक त्यांना अचानक अन्नाची जर गरज पडली तर 19 19 19 हे जे खत आहे ते सुरुवातीला 1 एकरसाठी कमीत कमी 2 किलो ड्रीपद्वारे देणं जरुरी आहे.
हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर एक 2 ते 3 दिवसांनी ह्युमिक ऍसिड जे पांढऱ्या मुळाची संख्या वाढवते, पावडर फॉर्म मधलं ह्युमिक ऍसिड घेणं लिक्विडपेक्षा पावडर फॉर्म मधलं खूप चांगल्या क्वालिटीचं राहते.
हं, हं, हं.
पावडर फॉर्म मधलं ह्युमिक ऍसिड कमीत कमी 250 ग्रॅम ते 400-500 ग्रॅम पर्यंत सुरुवातीला 1 एकरसाठी घालून देणं जरुरी आहे. त्याच्यामुळे सुरुवातीची जी शाकीय वाढ आहे ती जोरात होते आणि रोगप्रतिकारक शक्ती झाडामध्ये चांगली होते.
बर बर.
त्याच्यानंतर 19 19 फ्लावरिंग स्टेजच्या अगोदर कमीत कमी 15 किलो सुटणं जरुरी आहे. 2-2 3-3 2-2 3-3 दिवसाच्या टप्प्यामध्ये ते द्यायचं आहे. आणि फुलं आले, फुल दिसायला लागलं त्या टायमाला 12 1 0 कमीत कमी 3 किलो वन टाइम, एक टायमाला 12 1 0 3 किलो आणि 2 दिवसाच्या गॅपनं 13 40 13 असं कमीत कमी 15 किलो 12 1 0 आणि 15 किलो 13 40 13 हे फुलाचं फळामध्ये रूपांतर होऊन एक पाव किलोच्या आसपास फळ जातील एवढे पिरियडमध्ये द्यायचे.
हं, हं, हं.
बर बर
मध्ये मायक्रोन्यूट्रन अधूनमधून देणं जरुरी आहे, जसं की zinc, ferrous, calcium, magnesium, boron, copper, molybdenum हे अन्न घटक आहेत. हे अन्न घटक अधूनमधून देणं जरुरी आहे. त्याच्यामुळं फ्लावरिंग स्टेजला फुल ड्रॉपिंग होणार नाही आणि सशक्तपणा झाडामध्ये येईल, त्यासाठी ते देणं जरुरी आहे.
बर बर बर. किडीचा मोठ्या प्रमाणावरती प्रादुर्भाव दिसून येतो, रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावरती दिसून येतो. तुम्ही कीड व रोगाच्या नियंत्रणाच्या संदर्भात काय सांगाल सर?
सुरुवातीला उगवून आल्यानंतर 2 ते 3 पानाच्या दरम्यान नागाळी, लिप मायनर म्हणतात त्याला, नागाळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो.
बर बर.
तर नागाळीसाठी आता वेगवेगळे मार्केटमध्ये औषध येतात. त्याच्यापैकी पहिलं टायटल येत होतं ते आता बंद झालेलं आहे. तर जसं की प्रायव्हेट कंपन्यांचे बरेच औषध आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही दमन 47 असेल, T47 म्हणतात त्याला, किंवा रेस नावाचं औषध आहे. अशा प्रकारचे औषधं 1 लिटर पाण्यामध्ये 1.5 मिली त्या प्रमाणाने फवारणी जर केली तर त्याचे खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट येतात. आणि उगून आल्या आल्या ते खरपाड आहेत बघा जमिनीमध्ये ना, जसं वाळवी, हुमणी याच्या अशा सारखे जे खरपाडे त्याच्यात लांब तूट असते आणि ते जमीन लेवलला त्याला असं पुरत असतात.
बर बर बर
ते होऊ नये म्हणून हा कॅलडान 4G, दुरी अशा प्रकारचे बरेचसे जे आहेत दाणेदार स्वरूपामध्ये, जसं थायमेट वगैरे येतात त्या स्वरूपामध्ये खत आहे ते 1 किलोचे, ते खालून ड्रिपच्या जिथं पाणी पडतं तिथं प्रत्येक मुळाच्या बाजूला बियाण्याच्या ते असं थोडे एक 25 ते 50 दाणे टाकायचे आणि वरून पाणी सोडायचं, ते जमिनीत मुरते आणि ते खरपडाचा नायनाट होतो.
बर बर बर
ही एक काळजी घेणं खूप जरुरी आहे. चौथ्या पाचव्या पानावर त्याला बुरशी आणि असं आखडून गेल्यासारखं दिसेल तर त्या टायमाला एक्स्ट्रा आणि 22-3 किंवा M45 त्याच्याबरोबर एक वाढीचं टॉनिक चांगल्या प्रकारचं, तिन्ही एकत्र घेऊन त्याची फवारणी करायची. आणि जसं जसं वेल पकडल तसं ते कमी रोग पडतात त्याच्यावर, आणि मग रोगाच्या अनुसराने आपण त्याची फवारणी करत राहायची.
बर बर.
रोग येऊ नाही येऊ, शेतकऱ्यांना कमीत कमी 7 ते 8 दिवसाला एक फवारणी घेणं जरुरी आहे. रोग आल्यानंतर कंट्रोल करणं खूप हार्ड जातं.
सर, त्याच्यामध्ये तुम्ही आता किडींच्या संदर्भामध्ये सांगत आहात, तर प्रामुख्याने टरबूज आणि खरबूज या पिकामध्ये जी जास्त शेतकऱ्यांना त्रास देणारी कीड आहे ती कोणती आहे आणि त्याच्यावरती कुठल्या रासायनिक औषधांचा म्हणजे शेतकऱ्यांनी स्प्रे सातत्याने घेतला पाहिजे सर?
टरबूज आणि खरबुजावर प्रामुख्याने वेगवेगळ्या स्टेजला वेगळ्या वेगळ्या कीड येतात.
बर बर
सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं नागाई येते, त्याच्यानंतर असे थ्रिप्सने पानाच्या खालच्या साईडला थ्रिप्स जसं रसशोषण करतात तर आकडून जाते, ती एक कीड येते, ती ॲक्रा म्हणजे थायमॉक्झॉन किंवा इमिडाक्लोप्रिड वगैरे अशा रोग अशा औषधाने कंट्रोल होते.
बर. हम्म. बर बर
त्याच्यानंतर अळी येते, अळी पानाला होल पाडते अळी, तर इमामेक्टिन बेन्झोएट किंवा तुमचं अळीसाठी क्लोरोसायपरचं कॉम्बिनेशन असेल, जर अळीचं प्रमाण जास्त वाढलं तर तुम्ही कोऱ्याची नावाचे औषध मिळतं, अशा प्रकारचे औषध मारून अळी कंट्रोल करू शकता.
बर. हम्म हम्म.
त्याच्यानंतर वेल फुटायला, वेलीला आर फुटायला सुरुवात होते, फळासाठी आर फुटायला सुरुवात होते, म्हणजे फुल वगैरे यायला सुरुवात होते, त्याच्यातून फळ बाहेर पडलं की फळ माशी दंश मारते.
बर. हम्म हम्म. बर बर.
फळमाशी दंश मारले की तिथं एक छोटासा ती होल करते आणि त्याच्यातनं रस शोषण करते फळमाशी, आणि त्या पिरियडमध्ये शेतकऱ्याला काही जाणवत नाही की याला काही इजा झाली म्हणून. जसं फळ मोठं मोठं होत चालत तर तिथं त्याला आता बारीक होल पडायला सुरुवात होते आणि फळ वाकडं व्हायला सुरुवात होते.
बर बर. हं, हं, हं.
त्या टायमाला शेतकरी धाव घेतात दुकानदाराकडे की असं असं झालंय, पण त्या पिरियडमध्ये तुमच्या हातातून ती गोष्ट निघून गेल्या. त्याच्यामुळं फुल वेलीनं फुल घालायला सुरू केलं की फळमाशीचे ट्रॅप मिळतात मार्केटमध्ये, फेरोमोन ट्रॅप म्हणून त्याला, किंवा एक ट्रॅप मिळतात, एक ग्लास असतात त्याच्यामध्ये एक वडी येते.
बर बर.
ते कमीत कमी 1 एकरसाठी 10 ते 15 लावणं शेतकऱ्यांनी खूप जरुरी आहे.
हं, हं, हं.
किंवा साध्या पद्धतीने मक्तिकारी नावाचं एक औषध मिळतं लिक्विडमध्ये, एक वाटीमध्ये मक्तिकारीचा एक गोळा घ्यायचा, लहान लेकरं गोळ्या घेतात तेवढ्या आकाराचा एक गोळा घ्यायचा, तो त्या औषधामध्ये बुडवायचा आणि ठेवायचा.
बर बर.
त्याच्याच बाजूला नुवांचा मोठा, त्याच्यापेक्षा मोठ्या आकारात एक गोळा घ्यायचा, नुवांमध्ये बुडवायचा आणि त्याच्या बाजूला ठेवायचा. तर तिथं सुद्धा फळमाशीचं त्याच्या वासाने नियंत्रण होतं. अशा प्रकारचे बोळे कमीत कमी 10 ते 15 बोळे त्या 1 एकरमध्ये ठेवायचे, तो फळमाशीचं नियंत्रण करतो. नंतर फळ लागल्यानंतर पान फळावर टेकलं की तिथं फळाची साल खाणारी अळी येते.
बर बर. बर बर.
पानाच्या आणि फळाच्या त्या मधल्या गॅपमध्ये ती थांबते आणि साल खाते. तर साल जर खाल्ली तर मार्केटमध्ये टरबूजाचा भाव खूप कमी होतो, कारण त्याची सकाळची त्याची जी आकर्षण आहे ते फळाचं कमी होऊन जातं. तर त्या पिरियडमध्ये क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिन याचं कॉम्बिनेशन असलेल्या औषधाचा 2 मिली प्रत्येक 1 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून त्याची फवारणी घेतली पाहिजे. फ्लॉवरिंग स्टेजमध्ये बोरॉन आणि मॅग्नेशियम याची स्प्रे घेणं जरुरी आहे, त्याच्यामुळे फुल ड्रॉपिंगचं प्रमाण खूप कमी होऊन जातं.
हं, हं, हं. सर, यानंतरचा महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे पाणी व्यवस्थापन, कारण आता पावसाळा संपत आलेला आहे आणि यानंतर टरबूज आणि खरबुजासाठी पाण्याचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. तर पाणी व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगाल?
वेलवर्गीय पिकामध्ये आजपर्यंत अनुभवानुसार ठिबक सिंचन हे खूप चांगल्या प्रकारे शेतकऱ्याला म्हणजे झालेलं आहे. त्याचे रिझल्ट खूप चांगले.
बर
तुषार सिंचनामध्ये काय होईल की सगळीकडे चिखल जास्त होऊन जाईल आणि पाणी किती प्रमाणामध्ये कुठल्या ठिकाणी त्या तुषारच्या जवळ जास्त पाणी पडते आणि लांब कमी पाणी पडते, तर सम प्रमाणामध्ये पाणी पडणार नाही.
बर बर.
ते जे मोठे पीक राहतात गहू, हरभरा वगैरे याच्यासाठी खूप चांगलं आहे. पण वेलवर्गीयमध्ये मला वाटतं ड्रिपचं सिंचनाचा खूप चांगला वापर आहे शेतकऱ्यामध्ये. त्याच्यामुळे जेवढ्या प्रमाणामध्ये आणि जसं त्यांना विद्राव्य खते द्यायचे आहेत किंवा बुरशीनाशक वगैरे घालून द्यायचे आहेत ते त्यांना ठिबकद्वारे देता येतात. ठिबक सिंचन खूप चांगलं आहे आणि तुम्हाला जितकं पाहिजे तितकंच पाणी त्याला देता येतं.
बर बर बर. शेतकरी सर काही पाट पाण्याची व्यवस्था करतात का आणि त्याच्या संदर्भात म्हणजे तुम्ही काय सांगाल सर?
हो, आजपर्यंत जी पारंपरिक टरबूज खरबूज लागवड आहे ती पाट पाण्यावरच झालेली आहे. शेतकऱ्यांनी जो टरबूज लावणारा जो जुना शेतकरी आहे, म्हणजे गंगेच्या कडेला, नदीच्या कडेला वगैरे जे टरबूज लावतात ते पाट पाण्यावरच लावतात.
बर बर.
तर 6 फुटावर ते दांड पाडतात आणि दांडाच्या जमिनीपासून म्हणजे दांडाच्या जे खोलगट भाग आहे त्याच्यापासून 4 बोट उंचीवर टरबुजाची ते 1.25 फुटावर ह्या साईडला एक आणि त्या साईडला एक झिगझॅग पद्धतीने शेतकरी लागवड करतात.
बर बर.
ती सुद्धा लागवड खूप चांगली आहे. ज्याच्याकडे ड्रिप किंवा कुठल्याही प्रकारचं तो सोयरा नाही आहे त्यांनी पाट पानावर लावायला हरकत नाही. फक्त ते खूपच खोल दांडामध्ये लावू नका, 4 बोटं वर लावा, कारण ते जमिनी पाण्याबरोबर बी वाहून जाण्याची पण शक्यता असते आणि त्याच्या पाण्याने मुळ्या उघड्या पडतात, त्याच्यामुळे त्याला जे आहे तेवढं अन्न पुरवठा घेता येत नाही आणि त्यात वाऱ्याने वगैरे हलू शकतो. आणि किंवा जे तुम्ही नंतर लागवड केल्यानंतर जे वेल येईल तो पाटाच्या बाहेर काढायचा, तो वेल पाणी मोकळ्यामध्ये जातं आणि फळ वगैरे चढण्याचं प्रमाण खूप कमी असतं.
बर
तर पाट पाण्यावर सुद्धा आपण टरबूज खरबूज आणू शकतो.
बर बर बर. सर, यानंतर म्हणजे साधारणतः टरबूज आणि खरबूज पिकामध्ये एकरी उत्पादन शेतकऱ्यांना किती मिळतं बरं सर?
शेतकऱ्याच्या मेहनतीवर डिपेंड करतं आणि तुम्ही जात कुठली निवडलेली आहे. जसं की दोन प्रकारच्या जाती आहे मार्केटमध्ये, एक गोल गोल टरबूज आणि एक लंब गोल टरबूज.
बर बर.
खरबुजामध्ये तर दोन प्रकारचे खरबूज आहे, एक गावरान टाईप मधलं खरबूज आणि एक दूरच्या मार्केटसाठी जाणार आहे तो, जसं की तुम्हाला सांगितलं मग मी कुंदन आहे, बॉबी आहे, लाल या प्रकारचं खरबूज.
हं, हं.
तर याच्यामध्ये वेगवेगळे उत्पन्न आहे. जसं गोल टरबूज जर तुम्ही घेतलं तर गोल टरबुजामध्ये 7 ते 8 किलो पर्यंत फळ जातं, एका झाडाला एकच फळ येतं, तर ते 15-16 किलो, 15 ते 16 टनापर्यंत त्याचं एकरी उत्पादन येतं.
हं, हं.
आणि जर ओव्हल सेगमेंट जसं की आईस बॉक्स म्हणतो आपण त्याला, आईस बॉक्स जर घेतलं तर चांगल्या कंपनीचं बियाणं आणि जर शेतकऱ्याची मेहनत जर जोडीला व्यवस्थित असेल तर 30 टनापर्यंत एकरी, तसं काही शेतकरी बोटा मोठ्या शेतकरी आता 40 टनापर्यंत काढलंय, पण सर्वसामान्य शेतकरी 30 टनापर्यंत उत्पादन घेऊ शकतो.
बर बर बर. हं, हं. बर बर. सर, खूप चांगल्या प्रकारची माहिती तुम्ही आमच्या बीड आकाशवाणीच्या श्रोत्यांना या ठिकाणी सांगितलेली आहे. निश्चितच या माहितीच्या आधारे शेतकऱ्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये उत्पन्न घेत असताना याचा निश्चित फायदा होणार आहे. सर, आज वेळात वेळ काढून तुम्ही बीड आकाशवाणीशी मनमोकळ्या गप्पा मारल्या आणि शेतकऱ्यांना टरबूज व खरबूज या पिकाविषयी खूप चांगल्या प्रकारची माहिती सांगितली. याबद्दल मी बीड आकाशवाणीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.